नमस्कार, varsha's swadist Recipiesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण रथसप्तमी उपवासानिमित्त खिचडी करणार आहोत. तर चला तर लगेचच सुरुवात करूया. तर येथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि आता यामध्ये मी 3 छोट्या पळ्या तेल घालते आणि आता तेल तापलं की आपल्याला सर्वात आधी मिरची घालायची आहे. तेल तापलेले आहे, तर आता आपण ही मिरची आधी छान भाजून घेऊया. मिरची छान फ्राय करून घ्यायची. हे पहा, आता मिरची छान फ्राय झालेली आहे. तर येथे मी हा कच्चा बटाटा आहे, हे असा पातळ पातळ असा कापून घेतलेला आहे. तर हा बटाटा आपण आता यामध्ये घालायचा आहे आणि हा बटाटा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तर मी यावर आता झाकणी ठेवते आणि छान असा हा वाफवून घेऊया एक 4 मिनिट मंद गॅसवर. तर आता तो बटाटा शिजतोय तोपर्यंत येथे बघा मी हे साबुदाणे घेतलेले आहेत, भिजवून घेतलेले आहेत. तर हे असे साबुदाणे आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर हे शेंगदाणे घेतलेले आहेत, हे मी कच्चे शेंगदाणेच घेतलेले आहेत. तर कच्च्या शेंगदाण्याची खिचडी खूपच छान लागते, तर तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तर हे आता आपण याचं कूट करून घेऊयात. तर आता आपण पाहूया आपला बटाटा शिजला आहे का. साधारण 4 मिनिट झालेले आहेत, बटाटा छान शिजलेला आहे.
आता यामध्ये आपण मीठ घालायचं आहे आणि हे मीठ छान मिक्स करायचं यामध्ये. आता गॅस जरा फास्ट करूया आणि आता हा साबुदाणा घालायचा आहे. त्यानंतर आता हे कूट मी केलेलं आहे बघा जाडसर असं, तर ते घालायचं आहे आणि आता हे छान मिक्स करायचंय, हलवायचंय. तर इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे की आपली खिचडी तयार झाली आहे की नाही, शिजली आहे का ते पाहण्यासाठी. तर तुम्ही इथे बघू शकता की मी आता येथे एक साबुदाणा घेतलेला आहे हातात, हे बघा, आणि हा मी आता बोटाने असा स्मॅश करते, तर हा माझ्या हाताला चिकटतोय बघा. याचा अर्थ समजायचा की आपली खिचडी ही तयार झालेली नाहीये, शिजलेली नाहीये. मग अजून असं हलवत राहायचं. तर येथे तुम्ही बघू शकता की आता हा खिचडीचा कलर आपल्या थोडासा चेंज झालेला आहे, पण अजून आपली खिचडी ही तयार झालेली नाहीये. कारण हे बघा, हे कढईला असं खरवड अशी लागते ही, त्यामुळे खिचडी अजून तयार झाली नाही. खिचडी ज्यावेळेस तयार होते त्यावेळेस ती कढईला असे चिटकून बसत नाही, हलवताना आपल्या बरोबर लक्षात येतं.
तर हे पहा, आता आपली खिचडी ही तयार झालेली आहे. पण आपण चेक करूया की खिचडी आपली शिजली आहे का, तयार झाली आहे का. तर येथे मी बघा हा एक साबुदाणा घेतलेला आहे. तर आता हा मी हाताने असा स्मॅश करते. तर बघू शकता तुम्ही, तो हाताला अजिबात चिटकत नाहीये, अजिबात असा चिकट चिकट लागत नाहीये. तर याचाच अर्थ ही खिचडी आता आपली तयार आहे. याआधीही मी खिचडीची रेसिपी शेअर केली आहे, तर ती तुम्ही नक्की बघू शकता. त्यामध्ये मी साबुदाणा भिजवण्याची योग्य पद्धत ही दाखवलेली आहे, तर ते तुम्ही मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका मस्त चणचणीत झमझमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.